नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पालघर जिल्ह्याचे फेमस यूट्यूब कलाकार म्हणजेच प्रीती भोये हिची आज आपण मित्रांनो biography जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तिचं गाव, जन्म, शिक्षण, ती पालघर जिल्ह्यामध्ये एवढी फेमस कशी काय झाली आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर तिचं पहिलं गाणं कोणतं, त्याच्यानंतर तिचं हिट गाणं कोणतं, आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बस आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. चला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, प्रीती भोयेचं खरं नाव आहे प्रिया भोये. मित्रांनो, तिला गावामध्ये किंवा त्यांच्या घरामध्ये प्रिया नावाने ओळखले जाते किंवा प्रिया नावाने हाक मारली जाते. मित्रांनो, प्रीती भोयेचा जन्म झालेला आहे 13 जानेवारीला. मित्रांनो, तिचा बर्थडे 13 जानेवारीला साजरा केला जातो किंवा 13 तारखेला वाढदिवस साजरा केला जातो. मित्रांनो, प्रीती भोये ही राहते पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये पाली वसुली या गावामध्ये प्रीती भोये मित्रांनो राहते. मित्रांनो, सध्या प्रीती भोये राहते आंबाडी या ठिकाणी. मित्रांनो, प्रीती भोयेचे काही लग्न वगैरे काही झालेले नाही, ती अजूनही मित्रांनो सिंगल आहे, तिचे लग्न झालेले नाही. मित्रांनो, प्रीती भोयेला शालेय जीवनापासून ॲक्टिंगची, डान्सिंगची खूप आवड होती आणि याच्याचमुळे मित्रांनो तिने यूट्यूब चॅनलमध्ये यूट्यूबवरती ॲक्टिंग करण्याचे ठरवले. तर मित्रांनो, प्रीती भोयेचे खूपसे सॉंग्स आलेले आहेत. त्यातलेच मित्रांनो तिचे सर्वात हिट सॉन्ग आहेत पहिले लांब लांब केस, त्याच्यानंतर विचू चावला, तलासरीत पोरी नांगली बाजारी, पडलो प्रेमात, पावडर लावून कोठं जास, धीरे धीरे, त्याच्यानंतर तुंगार फाट्यावर भेट. मित्रांनो, हे तिचे सर्वात हिट सॉंग्स आहेत. त्याच्यानंतर प्रीती भोयेने सध्या मित्रांनो 50च्या वरती सॉंग्समध्ये मित्रांनो काम केलेलं आहे. त्यातलं मित्रांनो तिचं सर्वात हिट सॉन्ग ते सध्या पालघर जिल्ह्यामध्ये नंबर 1 टॉपला येतं, ते म्हणजे लांब लांब केस. मित्रांनो, या गाण्याने 33 मिलियनचा आकडा मित्रांनो, 33 लाखाचा मिलियनचा मित्रांनो आकडा या गाण्याने पूर्ण केलेला आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग प्रीती भोयेचं सर्वात हिट सॉन्ग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, प्रीती भोयेचा इन्स्टाला अकाउंटसुद्धा आहे प्रीती भोये या नावाने. तर मित्रांनो, त्या अकाउंटवरती 1 लाखाच्या वर तिचे फॉलोअर्स झालेले आहेत. तर मित्रांनो, त्यांच्या अकाउंटची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन नक्की चेकआउट करा. तर मित्रांनो, अशी प्रीती भोयेची जीवन कहाणी थोडक्यात मी आपल्यासमोर आपल्या व्हिडिओच्याद्वारे सादर केलेली आहे. तर अशी ही होती मित्रांनो प्रीती भोयेची जीवन कहाणी. सध्या प्रीती भोये पालघर जिल्ह्यामध्ये खूपच फेमस आहे आणि खूपच व्हायरल होत आहे मित्रांनो, आणि ॲक्टिंग पण मित्रांनो खूपच सुंदरशी करत आहे. तर मित्रांनो, अशी होती प्रीती भोयेची जीवन कहाणी किंवा biography. तर मित्रांनो, प्रीती भोयेच्या ॲक्टिंगमुळे आज प्रत्येक गाण्यामध्ये प्रत्येक गाण्यांचा मित्रांनो आकडा हा लाखोच्या वर मित्रांनो गेलेला आहे. तर प्रत्येक गाण्याने, काही गाण्याने मित्रांनो मिलियनवरती गाणे गेलेले आहेत. तर मित्रांनो Priti Bhoye खूप सुंदर ॲक्टिंग करते, त्याच्यानंतर खूपच सुंदर डान्सिंग वगैरे करते. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. त्याच्यानंतर मित्रांनो असेच biography बघायचे असतील, त्याच्यानंतर सॉन्गचे अपडेट बघायचे असतील तर आपला Shakha Bhai YouTube channel आता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये.